नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 13, अक्षरगट क्रमांक 3. आज आपण पुढील अक्षरांची ओळख करून घेणार आहोत. हे अक्षर आहे न, न वरून नळ. हे अक्षर आहे स, स वरून समई. हे अक्षर आहे प, प वरून पतंग. आता न स प आवाज ऐक, न स प अक्षरे बघ, न स प अक्षरांना गोल कर. प्रथम आपण दिलेले शब्द वाचूयात. नाक, भजन, वानर, सनई, सई, मासा, पान, पपई, परात, काप, पाय, नगर. आता आपण अक्षराच्या आवाजावरून शब्दातील अक्षराला गोल करूया. हे अक्षर आहे न, नाकमधलं न, भजनमधलं न आणि वानरमधलं न, तसेच नगरमधलं न. हे अक्षर आहे स, सनईमधलं स, सईमधलं स, मासामधलं स. हे अक्षर आहे प. आता पानमधलं प, पपईमधले प, परातमधलं प, कापमधलं प, पायमधलं प. आता आपण न अक्षराचं लेखन कसं करायचं ते पाहूयात. प्रथम अर्धगोल काढून आडवी रेष, नंतर त्याच्या शेजारी उभी रेष आणि शेवटी आडवी रेष. हा झाला आपला न. आता आपल्याला न हे अक्षर एका सरळ रेषेत काढायला शिकायचं आहे. न न न न. आता आपल्याला स अक्षराचे लेखन करायला शिकायचं आहे. प्रथम अर्धगोल काढायचा, त्यानंतर तिरपी रेष, त्यानंतर छोटी आडवी रेष काढायची, त्यानंतर उभी रेष आणि आपल्याला शेवटी वरती आडवी रेष काढायची आहे. आणि अशा प्रकारे आपला तयार होईल स. आपला स अक्षर एका सरळ रेषेत काढायला शिकायचं आहे. स स स. आता आपण प अक्षराचं लेखन कसं करायचं ते पाहूयात. पहा, प्रथम आपण अर्धगोल एक काढायचा, त्यानंतर उभी रेष, नंतर वरची आडवी रेष. हा झाला आपला प. आता आपला प अक्षर एका सरळ रेषेत काढायचा आहे. प प प प. आता पुढील अक्षरांची ओळख करून घेऊयात. हे अक्षर आहे त. त अक्षरावरून तराजू. हे अक्षर आहे उ. उ अक्षरावरून उशी. हे अक्षर आहे उ. उ अक्षरावरून पाऊस. विद्यार्थी मित्र हो, त उ उ आवाज ऐक, त उ उ अक्षरे बघ, त उ उ अक्षरांना गोल कर. प्रथम आपण शब्द वाचूयात. तवा, ताट, तबला, उमा, उडी, उलट, ऊस, नऊ, खाऊ. आता आपण अक्षर पाहून अक्षराला गोल करूयात. हे अक्षर आहे त. तवामधलं त, ताटमधलं त, तबलामधलं त. हे अक्षर आहे उ. उमामधलं उ, उडीमधलं उ, उलटमधलं उ. आता हे अक्षर आहे उ. ऊसमधलं उ, नऊमधलं उ आणि खाऊमधले उ. आता आपल्याला उ अक्षराचं लेखन कसं करायचं ते पाहायचं आहे. प्रथम छोटा अर्धगोल, त्यानंतर त्याच्या खाली थोडासा मोठा अर्धगोल, शेवटी वरती आडवी रेष. हा झाला आपला उ. आता आपण उ हे अक्षर एका सरळ रेषेत लिहिणार आहोत. उ उ उ. छान.
आता आपण उ अक्षराचं लेखन करायला शिकणार आहोत. प्रथम एक अर्धगोल, त्यानंतर त्याच्या खाली एक अर्धगोल काढायचा आहे, त्यानंतर त्याच्या शेजारीच दुसरा एक अर्धगोल काढायचा आहे आणि शेवटी वरती आडवी रेष काढायची. हा झाला आपला उ. आता आपल्याला उ अक्षर एका सरळ रेषेत काढायला शिकायचं आहे. उ उ उ. पण नवीन स्वर शिकणार आहोत, तो म्हणजे उकार होय. अक्षराने उ याचा केलेला उच्चार म्हणजे उकार होय. म आणि पहिला उकार झाला मु. क आणि पहिला उकार झाला कु. ल आणि पहिला उकार झाला लू. घ आणि पहिला उकार झाला घू. र आणि पहिला उकार झाला रू. न आणि पहिला उकार झाला नु. खालील शब्दांना पहिला उकार जोडून शब्द पुन्हा लिही. पहिल्या शब्दातील त ला पहिला उकार दिला, शब्द तयार झाला तुला. या शब्दातील क ला पहिला उकार दिला, शब्द तयार झाला कुमार. या शब्दातील र ला पहिला उकार दिला, शब्द तयार झाला रुमाल. या शब्दातील स ला पहिला उकार दिला, शब्द तयार झाला सुबक. आज आपण नवीन स्वर शिकणार आहोत, तो म्हणजे दुसरा उकार. अक्षर आणि उ याचा केलेला उच्चार म्हणजे उकार होय. म आणि दुसरा उकार झाला मु. क आणि दुसरा उकार झाला कु. ल आणि दुसरा उकार झाला लू. घ आणि दुसरा उकार झाला घू. र आणि दुसरा उकार झाला रू. ब आणि दुसरा उकार झाला बू. न आणि दुसरा उकार झाला नु. स आणि दुसरा उकार झाला सु. प आणि दुसरा उकार झाला पू. त आणि दुसरा उकार झाला तू. खालील शब्दातील अक्षरांना दुसरा उकार जोडून शब्द पुन्हा लिही. या शब्दातील प ला दुसरा उकार दिला, शब्द तयार झाला पूल. या शब्दातील त ला दुसरा उकार दिला, शब्द तयार झाला तूप. या शब्दातील स ला दुसरा उकार दिला, शब्द तयार झाला सून. या शब्दातील प ला दुसरा उकार दिला, शब्द तयार झाला कापूस. वाच व लिही.
प्रथम आपण स्वर वाचूयात. हा स्वर आहे आ. आ म्हणजे काना. हा स्वर आहे ई. ई म्हणजे पहिली वेलांटी. हा स्वर आहे ई म्हणजे दुसरी वेलांटी. हा स्वर आहे उ म्हणजे पहिला उकार. हा स्वर आहे उ म्हणजे दुसरा उकार. आता 14 खडी वाचूयात. क, कला काना का, कला पहिली वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की, कला पहिला उकार कु, कला दुसरा उकार कु. म, मला काना मा, मला पहिली वेलांटी मी, मला दुसरी वेलांटी मी, मला पहिला उकार मु, मला दुसरा उकार मु. ल, ल ला काना ला, ल ला पहिली वेलांटी ली, ल ला दुसरी वेलांटी ली, ल ला पहिला उकार लू, ल ला दुसरा उकार लू. घ, घ ला काना घा, घ ला पहिला उकार घू. र, र ला पहिली वेलांटी री, र ला पहिला उकार रू. ब, न, न ला पहिली वेलांटी नी, न ला पहिला उकार नू. स, स ला काना सा, स ला दुसरा उकार सु. प, प ला पहिली वेलांटी पी, प ला पहिला उकार पू. त, त ला काना ता, त ला पहिली वेलांटी ती. आता आपण रिकाम्या जागा भरूयात. घ ला पहिली वेलांटी घी, घ ला दुसरी वेलांटी घी, घ ला दुसरा उकार घू. र ला काना रा, र ला दुसरी वेलांटी री, र ला दुसरा उकार रू. ब ला काना बा, ब ला पहिली वेलांटी बी, ब ला दुसरी वेलांटी बी, ब ला पहिला उकार बू, ब ला दुसरा उकार बू. न ला काना ना, न ला दुसरी वेलांटी नी, न ला दुसरा उकार नू. स ला पहिली वेलांटी सी, स ला दुसरी वेलांटी सी, स ला पहिला उकार सु. प ला काना पा, प ला दुसरी वेलांटी पी, प ला दुसरा उकार पू. त ला पहिली वेलांटी ती, त ला पहिला उकार तू, त ला दुसरा उकार तू. आता आपण पुढील शब्दांचे वाचन करणार आहोत. माझ्या मागून ते म्हणायचे आहेत. म्हणा. सुई,
सुई,
पुरी,
पुरी,
सूर,
सूर,
सूप,
सूप,
तूप,
तूप,
रूप,
रूप,
कूस,
कूस,
कुरापत, लुकलुक,
कुरापत, लुकलुक,
नुपूर,
नुपूर,
कुमारी,
कुमारी,
बुक्का.
बुक्का.
दिलेल्या फुलदाणीतील शब्द तयार कर व लिही. प्रथम आपण अक्षर वाचूयात. सु, मा, आ, स, न, उ, म, ती, र, सा, तू, री, ई, प आणि बा. आता आपण शब्द तयार करूयात. मा आणि सा मिळून शब्द तयार झाला मासा. आ आणि ई मिळून शब्द तयार झाला आई. मा, ती मिळून शब्द तयार झाला माती. स आणि सा मिळून शब्द तयार झाला ससा. सु, म आणि न मिळून शब्द तयार झाला सुमन. आ, र आणि सा मिळून शब्द तयार झाला आरसा. प आणि री मिळून शब्द तयार होईल परी. बा आणि प मिळून शब्द तयार झाला बाप. हे आहे शब्दकोड. ओळखा पाहू. सुपासारखे कान माझे, चिमुकले डोळे, नाक एवढे लांब की जमिनीवर लोळे, खांबासारखे मोठे आहेत माझे पाय, सांगा बरे लवकर नाव माझे काय? ओळखा पाहू. तर उत्तर आहे नाव माझे हत्ती. आता दुसरं शब्द कोड. पाय माझे बारीक, डोक्यावरी तुरा, पावसाला झेलून मी फुलवी पिसारा, राष्ट्रीय पक्षी म्हणतात मला, नाव माझे काय पटकन बोला. ओळखा पाहू आता. तर त्याचं उत्तर आहे मोर. मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. खालील चौकटीवरून शब्द शोध व लिही. प्रथम अक्षर वाचूयात. घ, आ, ला, ब, र, ई, ता, क, उ, मा, न, री, स, सा, पू व ल. आता आपण त्यापासून शब्द तयार करूयात. घ व र मिळून शब्द तयार होईल घर. आ आणि ई मिळून शब्द तयार होईल आई. आ आणि ला मिळून शब्द तयार होईल आला. ता आणि क मिळून शब्द तयार होईल ताक. ब, क आणि री मिळून शब्द तयार झाला बकरी. उ आणि स मिळून शब्द तयार झाला ऊस. मा आणि सा मिळून शब्द तयार होईल मासा. पू आणि ल मिळून शब्द तयार होईल पूल. मा आणि न मिळून शब्द तयार झाला मान. स आणि सा मिळून शब्द तयार झाला ससा. वाचनपाठ 3चे वाचन करूयात. आला आला पाऊस आला. सरसर सरसर पाऊस आला. काका काकू पाऊस बघा. कुमार पूनम पाऊस बघा. आला आला पाऊस आला. वाचनपाठावर आधारित काही प्रश्न आहेत. पाहू कोण उत्तर सांगतंय. बघा, पहिला प्रश्न आहे, पाऊस कसा आला? त्याचं उत्तर आहे, पाऊस सरसर सरसर आला. आता दुसरा प्रश्न, पाऊस कोण कोण पाहत आहे? त्याचं उत्तर आहे, काका काकू, कुमार व पूनम पाऊस पाहत आहेत. आता प्रश्न तिसरा, पाऊस आल्यावर काय होते? तर त्याचं उत्तर आहे, पाऊस आल्यावर जमीन भिजते, गार वाटते. आता प्रश्न 4, पाऊस आला नाही तर काय होईल? तर त्याचं उत्तर आहे, पाणी मिळणार नाही, पिकं व प्राणी मरतील. धन्यवाद बालमित्र हो.